रात्रीचे चारही प्रहर जांघड जांघड चिखलातून आम्ही धावत होतो. उगवतीला पांढर पाण्यापाशी घोडखिंडीच्या मुखाशी आम्ही पोहोचलो.
काय झालं?
आपण कितीही धावलो तरी गनिम आता दूर नाही. तुम्ही एक काम करा, आम्ही हा लोंढा इथे चढवतो, तुम्ही राजांना घेऊन पुढे व्हा.
आम्ही कशाला? कोयाजी होतील राजांना घेऊन छान पुढं.
कुणीही पुढे जाणार नाही.
राजे, अहो ऐका.
राजा ऐका, तुम्ही गनिमाच्या हाती सापडलात तर पुरी मराठशाही वाहून जाईल तुमच्या रूपानं.
करणीशिवाय शेवटी काय उरतं रायाजी? इतिहास सांगेल, खूप मोठा विजय मिळवून एक मराठा राजा शेवटी इथं मारला गेला.
राजा, असं झालं तर बांदलांच्या झुंजारपणाला बट्टा लागेल.
मग बांदलांनी सांगावं की राजा हट्टाला पेटला, नाही ऐकलं त्यांना आमचं. चला आता गनिमाला सामोरे जाऊ.
राजे, पुरे झाला युक्तिवाद. वेळ नाही आपल्याकडे.
पण बाजी,
वेळ ओळखा राजे. उगाच एरेला पेटून मराठा देश, आशा, कर्तबगारी अशी धोक्यात टाकू नका. तिकडे आऊसाहेब वाटेकडे डोळे लावून बसले असतील. इथे अपयश आलं तर त्या माऊलीला काय उत्तर देऊ आम्ही? आज अवघा मराठा मुलूक तुमच्यावरती अवलंबून आहे. नोकर असून तुमच्याशी या भाषेत बोलतोय, मला क्षमा करा. जे जा.
जा राजे, राजा जा, जा राजे,
जा राजे, पुढे वा.
येतो.
जा राजे, पुढे वा राजे. विशाळगडावर पोचल्यावरती तोफांचे बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो गनिम.
जय भवानी.
अकेले खड़े हो, हट जाओ वरना कीमा बना देंगे.
चल.
यलगार हो. बाजूला व्हा.
मुजरा राज.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज योगीराज श्रीमंत योगी.
श्री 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 छत्रपती shivajimaharaj की जय. छत्रपती shivajimaharaj की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.